मैत्रिणींनो, आत्तापर्यंत तुम्ही हे पापड कधीच करून पाहिलं नाही, कारण दोन जिन्नस मिक्स करून हे पापड मी बनवलेलं आहे आणि मला वाटलं काही रेसिपी आपल्या मैत्रिणींना आवर्जून शेअर करायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, अगदी करायला सोपे, त्याचबरोबर चवीला चवदार आणि चौपट फुलणारा हा पापड आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. तर आता वेळ न घालवता पापडाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. त्या अगोदर आपल्या Pooja Tamshette चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हे पापड बनवण्यासाठी राशनचे जाडे 1 किलो असे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि हे तांदूळ स्वच्छ निवडून 3 दिवस भिजत ठेवले होते. दररोज संध्याकाळी यावरचं मी पाणी काढून टाकायची आणि स्वच्छ पाणी यामध्ये ॲड करायची. त्याचबरोबर 1 किलो तांदूळासाठी साधारण 1 ग्लास असा मी रवा घेतलेला आहे आणि तो रवासुद्धा स्वच्छ धुवून 3 दिवसासाठी तांदूळासोबतच भिजत ठेवला आणि सेम तांदूळावरचं जसं पाणी काढून ॲड करायची तसंच यावरचं सुद्धा पाणी काढून दुसरं पाणी मी ॲड करत होती. तर अशा पद्धतीने 3 दिवस आता इथे कंप्लीट झालेले आहेत. तांदूळ मी चाळणीत काढून घेतलेत आणि रवासुद्धा आपला तयार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जसं आपण डोशाचं बॅटर काढतो त्याचप्रमाणे हे तांदूळ मी बारीक दळून घेतलेले आहेत. आता रवासुद्धा आपण दळून घेतलेला आहे. तर आता हे दोनही आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि आता गॅसवरती मी आधण ठेवलेलं आहे पाण्याला. तर याला पाणी किती ठेवायचं बघा, मी अंदाजे पाणी ठेवलेलं आहे. यामधलं साधारण 1 ते 1.5 तांबे पाणी मी उकळलेलं बाजूला काढणार आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे, त्यामध्ये हे पीठ चांगलं हटून घेऊयात. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला सावकाश हे पीठ हटून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज जर कळत नसेल तर मी तुम्हाला सांगते, हे पीठ ज्या भांड्यानं आपण मोजून घेतलेलं आहे त्या भांड्याच्या तिप्पट पाणी आपल्याला आधण ठेवायचं आहे आणि थोडंसं त्यातलं बाजूला काढायचं आहे. तर बघा, साधारण एक 15 ते 20 मिनटं हे पीठ मी अगदी मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घेतले. तर मैत्रिणींनो, हे पीठ शिजलं का नाही हे कसं ओळखायचं? तर पापडाच्या या पिठावरती तुम्हाला बबल्स दिसत असतील तेव्हा समजायचं का हे पीठ छान शिजून झालेलं आहे. असंही कळत नसेल तर आणखी मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. एका डिशमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे पापडाचं पीठ त्या पाण्यामध्ये टाकून पाहायचं आहे. एका ठिकाणी या पापडाचा गोळा तयार झाला किंवा या छोट्या छोट्या गोळ्या तयार झाल्या तेव्हा समजावं का पापडाचं पीठ आपलं शिजलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे आहेत. 4 चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे जिरे, पापडखार 1 चमचा आणि 2 चमचे असं मीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व पिठामध्ये मी अगदी सगळ्या शेवटी टाकलेलं आहे. एक 5 मिनटं आपण आणखीन पीठ शिजवून घेऊयात आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी परत एकदा मी पाण्यावरती हे पीठ टाकून पाहिलं, अगदी मस्त अशी ह्याची गोळी तयार झाली. म्हणजे हे पापडाचं पीठ खूप छान शिजलेलं आहे. आता सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि हे पापडाचं पीठ आपण आता गच्चीवर नेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, अगोदर एक पाटी मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवलेलं आहे. याचं कारण मी डोक्यावरती हे घेऊन आली, हे पोळू नाही यासाठी मी अशा पद्धतीने हे घेऊन आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता पळीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने गोल गोल पापड टाकून घ्यायचे आहेत. खाली अगोदर साडी अंथरली आणि त्यावरती पाण्याने ओलं केलेला कपडा म्हणजेच धोतर मी या ठिकाणी अंथरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जवळपास 50 ते 60 असे हे पापड तयार झालेले आहेत. हे पापड पूर्ण पळीने टाकण्यासाठी मला फक्त 10 ते 15 मिनिटं लागलेली आहेत मैत्रिणींनो. अगदी सोप्या पद्धतीचे हे पापड आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता दिवसभर मी हे वाळवून घेणार आहे. संध्याकाळी आपल्याला हे कसे काढायचे हे आपण पाहूयात. बघा आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, पूर्ण पापड चांगले वाळून झालेत. पापड जर ओला असेल तर तुम्ही हे दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा पापड काढून घेऊ शकता, पण आता हे पापड पूर्ण वाळून झालेत त्यासाठी मी आताच काढणार आहे. तर बघा खाली अगोदर एक कपडा मी अंथरला आणि त्यावरती हे पापडाचं धोतर पलटवून घेतलं. याचं कारण का वरती पाण्याचा शिंतोडा द्यावा लागतो. साधारण 2 ग्लास असं पाणी यावरती मी शिंपडून घेतलेलं आहे. आणि आता हे 2 ते 5 मिनिटांमध्ये पूर्ण पापड हा ओलसर होईल. ओलसर झाल्यानंतर हा पापड व्यवस्थित निघून येईल. तर तुम्ही पाहू शकता हे पापड छान निघालेले आहेत. आता 1 ते 1.5 दिवस मी मस्त हे वाळून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता टोपलीमध्ये उन्हामध्ये सुद्धा मी एक दिवस पापड ठेवलेले आहेत. तर फायनली 5 दिवसानंतर आपल्याला या पापडाची चव कळणार आहे मैत्रिणींनो. तर बघा आता मी 2 पापड तुम्हाला तळून दाखवते. तर गरम तेलामध्ये हा पापड टाकल्या टाकल्या दुप्पट फुललेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड दिसत आहे मैत्रिणींनो. तुम्ही नक्की ट्राय करा. वेळ थोडासा जास्त गेला पण करायला खूप सोपे हे पापड आहेत. वर्षभर छान टिकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर 1 किलोचे केले ना तर अक्षरशः तुम्ही 2-4 किलोचे पापड नक्कीच करणार, हे मी गॅरंटीने सांगेल. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.